माझं नाव सौभाग्यवती स्नेहलता सामंत. मी इथं पुण्यात माझ्या मुलीकडे आलेले. तिथं मला माझ्या मुलीच्या मैत्रिणीनं इथली माहिती सांगितली. माझी गुडघेदुखी होती. मग त्या सांगण्यावरून मी इथं डॉक्टर कुलकर्णी यांना भेटले. त्यांनी योग्य माहिती दिली. मग डॉक्टर हेमलता यांच्याशी चर्चा केली. योग्य माहिती आणि योग्य प्रकारे इथं उपाय होईल हे माझ्या लक्षात आल्यामुळे मी इथं ट्रीटमेंट सुरू केली. पहिल्यांदा मी पंधरा दिवस ट्रीटमेंट सुरू केली होती. त्याच्यात मला मसाज करणं किंवा ते तेल वगैरे हे त्यांचे जे काही योग्य गोष्टी आहेत त्या केल्या. फिजिओथेरपी घेतली आणि इथं चांगलं मला वाटायला लागल्या कारणानं, प्रकृतीत सुधारणा वाटल्या कारणानं पुन्हा मी दहा दिवस वाढवला. त्याच्यातही मला सुधारणा मिळाली. माझे डो गुडघादुखीचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात बरं झालं आहे. त्याच्यामुळे पण घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळे मी महिनाभर पुरं करू शकले नाही. या त्या माझी त्यांनी माझ्या ज्या अडचणी, गुडघादुखी वगैरे चांगली केली आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे आभारी आहे आणि त्यांना इथून पुढे चांगल्या शुभेच्छाही देते पारसनाथला आणि मग संपवते.